नमस्कार. आज आपण Vivek Chari यांच्या संशोधनावर आधारित एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत.
हो.
कोकणातलं एक खास दैवत रामपुरुष.
अगदी, रामपुरुष.
या देवतेचं वैशिष्ट्य असं की हे चारी समाजाचं दैवत आहे, पण रामपुरुष हे नाव थेट त्या समाजाशी जोडलेलं वाटत नाही.
बरोबर.
आणि तरीही सिंधुदुर्गापासून गोव्यापर्यंत म्हणजे बहुतेक सगळ्या देवळांमध्ये हे दैवत आढळतं. हेच मुळात खूप रंजक आहे.
हो ना, चारी समाज म्हणजे ज्यांना आपण सुतार किंवा खात्या म्हणतो. त्यांनी गावाच्या मुख्य देवताला आपलं कुलदैवत मानलं, पण स्वतःसाठी वेगळा कुलपुरुष निवडला, तो म्हणजे रामपुरुष. आता बघा, इतर वंशदेवता आहेत, जसं गावडे वंशासाठी गावाडो वंश, त्यांची नावं थेट समाजाशी किंवा एकदम जुन्या लोकदैवत परंपरेशी जोडलेली वाटतात.
हो, बरोबर.
पण रामपुरुष हे नाव ऐकलं की जरा आधुनिक वाटतं, कदाचित वैदिक संस्कृतीच्या प्रभावातून आलेलं.
आणि गंमत म्हणजे याच समाजांमध्ये फक्त चारी समाज स्वतःला विश्वकर्मा ब्राह्मण म्हणून वैदिक परंपरेशी जोडतो.
अगदी, हीच तर ती गोष्ट आहे.
अच्छा, म्हणजे नावात आधुनिकता वाटतीये, पण परंपरा जुनी आहे म्हणायचं का?
हो, तसं दिसतंय.
मग ते पिळगावच्या रामदेवतेशी काही संबंध आहे का? असंही ऐकलंय.
हो, काही लोक तसं संबंध लावतात खरं, पण त्यात एक अडचण आहे.
काय?
पिळगावची राम उपासना ही तशी बरीच नंतरची आहे, म्हणजे साधारण 15-16व्या शतकातली. आणि मुख्य म्हणजे ती फक्त गोव्यातल्या चारी समाजापुरतीच दिसते.
ओहो, म्हणजे मर्यादित आहे ती.
अगदी. रामपुरुष तर पूर्ण कोकण किनारपट्टीवर पूजला जातो आणि त्याची मुळं खूप खोलवरच्या, म्हणजे एकदम जुन्या लोकदैवत परंपरेत आहेत.
मग पिळगावचा संबंध एवढा महत्वाचा नाही वाटत.
बरोबर, मर्यादित वाटतो.
मग या देवतेचं मूळ काय असेल? इथेच मग परशुरामांचं नाव येतं का?
होय, ही शक्यता खूप जास्त मानली जाते.
कोकणचे निर्माते भगवान परशुराम.
अगदी. पुराणामध्ये उल्लेख आहे की परशुरामांनी कोकण वसवला. पण गंमत म्हणजे त्यांची स्वतंत्र मंदिरं कोकणात फार कमी आहेत.
खरं आहे.
अभ्यासक म्हणतात की साधारण 1200 ते 1300च्या आसपास परशुरामांची उपासना सुरू झाली असावी. आणि इथेच कोकणातली जी 12 पाचाची देवस्की आहे, म्हणजे गावदेवतांची पारंपरिक व्यवस्था,
हो, ती महत्वाची ठरते.
असं मानलं जातं की याच देवस्कीमध्ये परशुरामांना रामपुरुष म्हणून स्थान मिळालं असावं.
परशुरामांना रामपुरुष म्हणून कसं काय? काय संबंध?
बरं का, परशुरामांचं मूळ नाव काय होतं?
राम.
बरोबर, राम. आणि स्कंदपुराणाच्या सह्याद्री खंडात कोकणचा उल्लेख रामक्षेत्र असा पण आहे.
अच्छा, म्हणजे नावाचं कनेक्शन आहे.
हो. आता दुसरी गोष्ट म्हणजे कोकणच्या देवस्कीशी ज्या अनेक जाती जोडलेल्या आहेत, त्यात फक्त चारी समाज म्हणजे विश्वकर्मा ब्राह्मण यांचा थेट संबंध वैदिक परंपरेशी येतो.
हो, हे आपण आधी बोललो.
त्यामुळे होतं काय की असं दिसतंय, परशुरामांना स्वतःचं वेगळं मंदिर मिळालं नसलं तरी
त्यांना रामपुरुष किंवा सुतारदेव म्हणून स्थान मिळालं.
अगदी. सुतारदेव हे नाव चारी समाजाच्या व्यवसायावरून आलं असावं.
आणि ते चारी समाजाचे कुलपुरुष बनले.
पण यात विशेष म्हणजे परशुराम आणि चारी समाजात थेट अशी काही कथा किंवा ऐतिहासिक दुवा नाहीये.
नाही, तसा थेट दुवा आढळत नाही. हेच तर गूढ आहे.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे थेट संबंध नसताना एका मोठ्या देवतेला आपल्या परंपरेशी कसं जोडून घेतलं.
बरोबर.
मग या रामपुरुषाच्या मूर्ती कशा असतात? त्यात काही या परशुराम संबंधाचे किंवा चारी समाजाच्या ओळखीचे धागे दिसतात का?
मूर्तींमध्ये बरीच विविधता आहे बरं का.
अच्छा.
हो, बऱ्याच ठिकाणी जसं मांद्रे किंवा पेडणे इथे रामपुरुष घोड्यावर बसलेला असतो आणि हातात भाला असतो.
ओके, घोड्यावर स्वार.
हो, पण कोरगावमध्ये बघितलं तर उभी मूर्ती आहे.
अच्छा, वेगळी आहे तिथे.
हो, आणि PR Bhere यांनी तर अजून वेगळं वर्णन केलंय. काही ठिकाणी म्हणे पतीपत्नीच्या मूर्ती आहेत.
पती पत्नी?
हो, आणि त्यात पतीच्या हातात तलवार, ढाल आणि चक्क हातोळा आणि पकड असते.
म्हणजे सुतारकामाची अवजारं.
अगदी, व्यवसायाचे प्रतीक.
कमाल आहे. आणि अजून एक रंजक गोष्ट तुम्ही सांगत होतात, डॉक्टर प्रतिमा कामत यांना काहीतरी वेगळं सापडलं.
हो, त्यांना महादई नदीच्या खोऱ्यात तारवीर नावाच्या नावाड्यांच्या देवता आढळल्या, म्हणजे बोट डेटीज.
तारवीर.
हो, आणि त्यांचं स्वरूप पण अगदी घोड्यावर स्वार असलेल्या रामपुरुषासारखंच आहे.
अरे वा, म्हणजे हे कनेक्शन अजून दुसरीकडे पण दिसतंय.
हो.
मग एक प्रश्न येतो मनात, हा रामपुरुष आणि काही ठिकाणी मूळ पुरुष किंवा सुतार वंश म्हणून पण पूजा होते ना, ते एकच आहेत का?
नाही, म्हणजे साधारणपणे ते वेगळे मानले जातात.
अच्छा.
काही देवळांमध्ये रामपुरुषाच्या मूर्तीजवळ सुतार वंश म्हणून वेगळी शिळा किंवा छोटी मूर्ती असते.
म्हणजे ते वेगळे आहेत.
हो, हे असं दाखवतं की रामपुरुष हे चारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारं दैवत आहे, तर सुतार वंश ही कदाचित त्या वंशाच्या मूळ उत्पत्तीचं प्रतीक असलेली शिळा आहे.
समजलं.
आणि अजून एक गोष्ट जी थोडी गूढ आहे. रामपुरुष हे जरी मुख्यत्वे चारी समाजाचे दैवत असले तरी काही ठिकाणी इतर जातीचे लोकही त्यांची पूजा करतात.
खरंच? त्यामागचं कारण काय असेल?
ते अजून नक्की स्पष्ट नाही, त्यावर अजून संशोधन व्हायला हवं.
तर एकंदरीत आपण पाहिलं की रामपुरुष हे एक असं दैवत आहे ज्याचं नाव जरी थेट समाजाशी जोडलेलं नसलं तरी त्यांचं सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व खूप मोठं आहे.
अगदी. कोकणच्या देवस्कीत त्यांना एक विशेष स्थान आहे.
परशुरामाशी असलेला तो संभाव्य संबंध.
हो, तो संबंध, मूर्तींमधली विविधता, तारवीरसारख्या देवतांशी असलेलं साम्य.
आणि मुख्य म्हणजे थेट ऐतिहासिक संबंध नसतानाही चारी समाजाने त्यांना आपलं कुलदैवत मानणं.
बरोबर. या सगळ्या गोष्टी कोकणाच्या गुंतागुंतीच्या आणि समृद्ध सांस्कृतिक इतिहासावर प्रकाश टाकतात. इथे फक्त श्रद्धा नाहीये, तर कदाचित ओळख निर्माण करण्याची, एका मोठ्या परंपरेशी स्वतःला जोडून घेण्याची एक प्रक्रिया दिसतेय.
आणि त्या तारवीर सोबतचं साम्य तर किनारपट्टीच्या वेगवेगळ्या समूहांमध्ये जी सांस्कृतिक देवाणघेवाण झाली असेल तिकडे पण लक्ष वेधतं.
अगदी.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतो.
काय?
वैदिक पार्श्वभूमी असलेला चारी समाज आणि कोकणचे पौराणिक निर्माते परशुराम या दोघांना जोडणारा हा रामपुरुष नावाचा दुवा, तोही थेट ऐतिहासिक पुरावा नसताना, हा नक्की कसा आणि कोणत्या सामाजिक किंवा सांस्कृतिक गरजेतून काळाच्या ओघात तयार झाला असावा?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.